शिवजयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा चिंदर यांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झालं. शुक्रवारी वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी चिंदर सातेरी मंदिर नजीक हे शिबिर आयोजित करण्यात आलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर आणि ज्येष्ठ शिवसेना पदाधिकारी संजय हडपी यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. या शिबिराचा एकशे पासष्ट लाभार्थ्यांनी लाभ घेतला. या शिबिरातील मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी आलेल्या सोळा रुग्णांवर ओरोस इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे, अशी माहिती मिळत आहे. तसंच या दरम्यान नव्वद नागरिकांना मोफत चष्मा वाटप करण्यात आलं. यावेळी नामवंत नेत्र तपासणी तज्ज्ञ डॉक्टर सचिन हरमलकर आणि डॉक्टर गणपत अणावकर यांनी सहभागी रुग्णांची तपासणी केली. या शिबिराला ग्रामपंचायत सदस्य व आचरा विभाग संघटक पप्पू परुळेकर, आचरा महिला विभाग प्रमुख सौ संजना रेडकर, चिंदर उपविभाग प्रमुख अनिल गावकर, आचरा उपविभाग प्रमुख सचिन रेडकर, कविराज परब, प्रसाद टोपले, रंजन प्रभू, नारायण परब, संजय हडपी, माजी सरपंच सौभाग्यश्री घागरे, विनोद केळुसकर, मिथुन माळगावकर, मया माडिये, मिलिंद चिंदरकर, संजय सामंत, सुभाष लाड, उमेश लब्दे, राज लब्दे, बाबू कदम, योगेश चव्हाण, गजा पाटकर आदी नागरिक उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आचरा विभाग प्रमुख समीर लब्दे यांनी शिबिरासाठी सहकार्य केलेल्या आणि योगदान दिलेल्या सर्वांचे आभार मानले. तसंच शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभल्याचीही माहिती दिली.